शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBNEWS TV MAHARASHTRA या चॅनलवर.
देशातून एकाच वेळी पंतप्रधान नरेंद्र मोदींना निवेदन देण्याचा शिक्षकांचा अनोखा उपक्रम. शिक्षकांच्या सेवा सुरक्षेसाठी TET सक्तीच्या निर्णयाबाबत पुनर्विचार व्हावा यासाठी जिल्हाधिकारीमार्फत निवेदन. इयत्ता पहिली ते आठवी वर्गातील शिक्षकासाठी TET परीक्षा अनिवार्य ठरवणाऱ्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा पुनर्विचार करण्यात यावा, अशा आशयाच्या मागणीचे निवेदन अखिल भारतीय शैक्षिक महासंघ संलग्न महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी प्राथमिक शिक्षक व शिक्षकेतर महासंघाकडून देशातून एकाच वेळी जिल्हाधिकारीमार्फत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाठवण्यात आले. सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयामुळे देशभरातील 30 लाखाहून अधिक शिक्षक प्रभावित होणार असून त्यांच्या सेवाच धोक्यात येण्याची शक्यता आहे. याचा थेट परिणाम शिक्षण व्यवस्थेवर होणार आहे. आज संपूर्ण देशातून एकाच वेळी असे निवेदन जिल्हाधिकारी यांच्यामार्फत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देण्यात आल्याने पंतप्रधान अर्थात केंद्र शासन यावर निश्चितच शिक्षकांच्या हिताचा निर्णय घेतील अशी अपेक्षा शिक्षक महासंघाने व्यक्त केलेला आहे. जळगाव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना जिल्हा शिक्षक महासंघाच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष अजित चौधरी, देवेंद्र चौधरी, कैलास तायडे, गोविंदा लोखंडे, गणेश लोडते, सुनील पवार, प्रफुल्ल सरोदे, अख्तरुद्दीन काजी, हेमराज बडगुजर, सय्यद झाकीर अली, योगेश पवार, चंद्रकांत पाटील, संदीप खंडारे, ज्ञानचंद वराटे, लिनेश खडके. सांगली जिल्ह्याचे निवासी जिल्हाधिकारी श्रीमती लीना खरात यांना सांगली जिल्ह्याच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी जिल्ह्याचे अध्यक्ष अरविंद गावडे, राज्य उपाध्यक्ष मुसा तांबोळी, सचिव महेश सपकाळ, उपाध्यक्ष धनाजी कांबळे, कार्याध्यक्ष युवराज वायदंडे, मिरज तालुका व मनपा क्षेत्र अध्यक्ष दादासाहेब जाधव तसेच महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे पुणे विभागीय अध्यक्ष राजेंद्र नागरगोजे इत्यादी मान्यवर होते. नाशिकचे जिल्हाधिकारी जलज शर्मा यांना नाशिक जिल्हा शिक्षक महासंघाच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी राज्याध्यक्ष राजेंद्र निकम, नंदलाल धांडे जिल्हाध्यक्ष, सुनील बिरारी जिल्हा सचिव, राजेश भुसारे संघटन प्रमुख, संपत चिमटे आदी पदाधिकारी उपस्थित होते. अहिल्यानगर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांना अहिल्यानगर जिल्ह्याच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी राज्याचे मुख्य सचिव विठ्ठल उरमुडे, राज्य प्रसिद्धी प्रमुख नंदकुमार हंबर्डे, जिल्हा सचिव शेखर उंडे, जिल्हा कार्याध्यक्ष अन्सार शेख, मुदशीर पठाण, मनीषा साळी, अंजली सासवडकर, कल्पना चावरे, विद्या पोद्दार, मनीषा जंगम, लुमाजी सांबळे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
सोलापूर जिल्ह्याच्या वतीने निवासी उपजिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी राज्य संघटन मंत्री कृष्णा हिरेमठ, जिल्हाध्यक्ष कल्लाप्पा फुलारी, राज्य उपाध्यक्षा राजश्री तडकासे, उपाध्यक्ष महानंदा सोलापुरे, शहर सचिव सुरेश पाटील आदी पदाधिकारी उपस्थित होते. धाराशिव जिल्हा शिक्षक महासंघाच्या वतीने अप्पर जिल्हाधिकारी शोभा जाधव यांना निवेदन देण्यात आले. यावेळी कविराज रेड्डी, नारायण शिंदे, अरुण माडेकर आदी पदाधिकारी उपस्थित होते.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBNEWS TV Maharashtra या.